राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण घेऊन आलोय नालाची भाजी. ही जी नाल आहे, ह्या नालेच्या भाजीवर आपल्या पूर्वजांनी दिवस काढलेले आहेत. आणि त्यावेळी लोक भात, आपल्याकडे तांदूळ नसायचा, आपल्या इकडे नाचणा हाच एक पारंपरिक अ, नाचण्याची शेती केली जायची. भात हे वाण नव्हतं आपल्याकडे त्यावेळी आणि बैलांनी शेती करून जी नाचण्याची शेती आहे ती नाचण्याची शेती केली जायची. आणि अशा परिस्थितीत तिथं भाजी मार्केट हे काय यावेळी नव्हतं आणि अ, गव सरकार पण पोहोचत नव्हतं, रस्ते नसल्यामुळे मार्केट नव्हतं. आणि अशा परिस्थितीत या सह्या- सह्याद्री पर्वतरांगेत जी आमचे पूर्वज जे आणि जे सर्वाई करून जे टिकलेले आहेत, राहिलेले आहेत, जे आतापर्यंत आम्ही इथपर्यंत आलोय, तर ह्या नाल्याच्या भाजीचा इतिहास खूप मोठा आहे. तर नाल्याची भाजी खाऊन आणि तो ज्यावेळी इंग्रजकालीन मिलो मिळायचा तो मिलो खाऊन इकडे लोक जगलेले आहेत. आणि अशा निसर्ग संपदेतल्या ह्या सगळ्या भाज्या ज्या आपण आता बघत आलोय, ह्या सगळ्या भाज्या खाऊन आपले प- जे काय आमच्या आजोबा पंजोबांचे पूर्वज होते त्यांनी अं,